आज बनवणार आहोत आपण आषाढी स्पेशल sabudana aape रेसिपी. कसे छान होतात बघा, कुरकुरीत मस्त दोन्ही साईडने छान आप्पे भाजून घ्यायचे साबुदाणा, आणि एकदम सोपी रेसिपी आहे. आणि ही सोबतीला खोबऱ्याची चटणी तुम्ही दह्यासोबत जरी खाल्लं तरी चालतंय. तर साबुदाण्याचे आप्पे कसे बनवले त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. तर चला तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, kolhapuri special vaishali's recipe तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. तर सर्वांनाच प्रश्न पडतो उपवासाला काय बनवायचं काय बनवायचं. खिचडी तर खायला कंटाळा येतो ना आपल्याला रोज रोज खिचडी असं. तर आपण नवीन काहीतरी बनवूया साबुदाण्यापासून. तर हे बघा, चांगले साबुदाणे मी भिजवून घेतले ते एक चार पाच तास चांगले भिजले ते, मोकळे हे बघा सळसळीत मोकळे पण झालेले आहेत. तर आपल्याला त्यासाठी साहित्य लागणार आहे बघा. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. हे दोन छोटे मी बटाटे घेतले ते उकडवून साली काढून, आणि ह्या हिरव्या मिरच्या अशा बारीक अशा कट करून घ्यायच्या, आणि कोथिंबीर. तर आपल्याला उपवासाला ज्याला कोथिंबीर उपवासाला खायला म्हणजे खातात त्या लोकांनी कोथिंबीर ह्याच्यामध्ये टाकू शकता, जी लोक खात नाहीत त्यांनी नका टाकू याच्यामध्ये. तर असं आपण हे पहिलं अगोदर सर्व मिक्स करूया याच्यात. हा शेंगदाण्याचा कूट भाजलेला, शेंगदाण्याचा कूट जरा भरपूरच टाकायचा. कट केलेल्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर टाकायची. आम्ही कोथिंबीर उपवासाला चालते म्हणून आम्ही खातोय. उकडलेले बटाटे ते पण याच्यामध्ये असे कुस्करून घ्या. बस. चवीपुरतं मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ. हे छान आता सर्व मिक्स करून घेऊया. बघा, तर हे असं मिक्स करून बघा असा गोळा बनवून घ्यायचा. आणि याचे छोटे छोटे हे बघा लिंबा एवढे असे गोळे बनवून घ्यायचे. छान, जास्त मोठे नाही करायचे, असे छोटे छोटे हे बघा लिंबा एवढे गोळे असे सर्व मी बनवून घेणार आहे अगोदर. तर असे आपले गोळे सर्व बनवून झालेत बघा, चौदा ते पंधरा गोळे झाले ते. मस्त पोटभरीचा हा उपवासाचा नाश्ता आहे बघा. तर चला तर आपण आता पहिलं गॅसवरती आप्पे पात्र ठेवूया. आप्पे पात्र मी गॅसवरती ठेवले, गरम झाले, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल सोडले बघा आप्पे पात्रामध्ये. आणि हे आपले गोळे बनवलेले आप्पे पात्रामध्ये असे ठेवूया आपण.
मस्त आपले sabudana aape आपले तयार होतात आहेत बघा. ह्याच्यावरती ढाकण ठेवायचं आणि एक पाच मिनिटं याला चांगलं वाफ काढून घेऊया, याची शिजवून घेऊया आपण एका साईडनं. तर आपण पाच मिनिटं झाले ढाकण काढून बघूया एका साईडनं भाजलेत का आपण. हे बघा मस्त छान झालेत बघा एका साईडला. आता दुसऱ्या साईडनं आपण परत पाच मिनिटं असं भाजून घ्यायचं सर्व असं पलटी करून. याला डीप फ्राय जास्त तेलामध्ये करण्यापेक्षा हे असं शालो फ्राय किती छान ना, हे कमी तेलकट मस्त खरपूस रंगावरती बघा भाजलेत. असं दुसऱ्या साईडनं पण छान भाजून घ्यायचं आपण. असं सर्व मी आता दुसरी साईड पण भाजून घेणार आहे. असं परत ढाकण ठेवायचं आणि भाजून घ्यायचं परत पाच मिनिटं. तर आपण बघूया दुसरी साईड पण भाजली का चांगली, मस्त झाली आहे बघा. तर असं दोन्ही साईडनं छान बघा असं हे sabudana aape असे भाजून घ्यायचे मस्तच. हे बघा तर पूर्ण भाजले ते, आता काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. दोन्ही साईडने छान झालेत बघा खरपूस. असे सर्व काढून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये तेल अजून आहे थोडं थोडं, तर आपण त्याच्यामध्ये परत आता हे गोळे आपण आपल्या पात्रामध्ये ठेवूया दुसरे. साईडनं थोडंसं तेल सोडूया असं वरून, थोडंसं थोडंसं सोडायचं बघा असं. आणि त्याच्यावरती पुन्हा ढाकण ठेवून पाच मिनिटं एक साईड आपण भाजून घेऊया. तर आपले sabudana aape बनवून तयार झालेत बघा मस्तच. तुम्ही याला sabudana aape म्हणा नाहीतर गोल गोल साबुदाणे वडे बोला, काही बोललात तरी चालेल. तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि त्याच्यासोबत खायला बघा चटणी बनवली मी खोबऱ्याची. तुम्ही दह्यासोबत जरी खाल्लं तरी खूप छान लागते, पण मी चटणी बनवली. तर बघा किती छान कुरकुरीत झाले ते, हे बघा मस्तच. तर असं चटणीमध्ये डीप करा आणि sabudana aape खाण्यासाठी उपवासाला तयार झाले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नक्की आठवणीने. तर रामकृष्ण हरी, धन्यवाद.